पूर्ण दिवस आज आमचा श्रीला ना ताप आलाय, उलट्या झाल्या थोड्याशा. तर क्लिनिकला चाललो, पण गाडीचा थोडा इश्यू झालाय, त्यामुळं आम्ही
ऑटो.
ऑटो केलाय आणि मग चाललो. आता 10 मिनिटच क्लिनिक ओपन राहणार आहे.
झोप, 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 झोप.
आम्ही डॉक्टरांना कॉल केलता आणि ती सकाळपासून आता 2 वाजले, काहीच खाल्लं नाही तिनं, काही म्हणजे काहीच नाही. तर म्हणलं आधी क्लिनिकला जावं. मी म्हटलं होतं सकाळी जावं, त्यांना म्हटलं होतं औषधं वगैरे आहेत तर आता तिचे फिक्स एकच डॉक्टर आहेत, आम्ही त्यांच्याकडेच तिला घेऊन जातो. तर रिक्षा आलाय, खूप वेळ झाला थांबलेत. मग ते ब्लँकेट, पाणी वगैरे घेतले, म्हटलं पटकन जावं. आणि खरंच जास्त त्रास होतो, ती 2 मिनटं पण असं दम काढत नाही आहे, तर बोलत नाही काय नाही, शांत शांत आहे आज.
थंडी वाजते.
थंडी वाजते का? बाबांना
चप्पल राहिली असते, चप्पल कुठे आहे?
अरे चप्पल राहिली.
चप्पल घातलीच नाही.
हा, ठीक आहे, चला.
आता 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 काय
बाबापासून उतरू नको आता, मम्मी आहे त्यांची. कोण आहे? मम्मा, बाबा, श्री. तर 4 ते 5 वेळा त्यांचा कॉल आलाय आपल्याला.
खायला जायचंय?
क्लिनिक बंद करायचे, 2चा टाइम होता, 2:30 झाले तर, आणि तरी पण हे हळूहळू चालतात.
काय
पटपट चला चला. डॉक्टर सेकंड फ्लोअर का थर्ड आहे?
सेकंड फ्लोअरला ना? नाही, सेकंड आहे.
विसरलो त्यावर आलं. सेकंड आहे ना? ओपन लिफ्ट झाली. जरा लेट झाला बट ठीक आहे. ओय, बरं वाटतंय का आता?
थोडं
डॉक्टर पचितायचे बरं जावं,
डॉक्टरला सगळं सांग काय काय होतंय काय काय नाही. ओके.
जम्स बघतील. हो, फर्स्ट फ्लोअर आहे. गो, मी पडली होती. फर्स्ट फ्लोअर आहे, सेकंड फ्लोअरला गेलो आम्ही. ओरडणार आहे डॉक्टर, लय ओरडणार. इथे जायचं आता. हा, क्लिनिकमधून आलो, घरी चाललो आता. आणि डॉक्टरांनी सांगितलंय बाहेरचं काहीही खायचं नाही. आणि बाहेरचं कोण खातं?
बाहेरचं खाते, चॉकलेट खाते, चॉकलेट खाते.
बाबा खाते हा ना? बाबा आणून देतात ना बाहेरचं खायला?
नाही नाही,
आपण डॉक्टरांना नाव सांगायला पाहिजे होतं बाबांचं, म्हणजे बाबांना इंजेक्शन दिलं असतं डॉक्टरांनी.
सॉरी सॉरी.
तर चला, चला, ओला नाही तर उबेर करते, म्हणजे लगेच घरी जायला टाइम जाईल.
600 गेले डॉक्टर. कर, बुक कर ना, बुक कर.
करू का? चला.
हम्म?
लाईट पण नाहीये का? ओके ओके, काहीच खायचं नाही बाहेरचं. ओके.
औषध दिले डॉक्टरने, ते सगळे प्यायच्या. डॉक्टर बोलले औषध दिले, गुड कॉल ना.
पिती श्री गुड गर्ल आहे. हो.
हां, <laughs> चला चला ये.
तुमचं किती लक्ष आहे हो हा? तर श्रीशा
दरे श्री पे. बरं वाटतंय का? छान आहे, छान आहे का? पक्का पिऊन टाक सगळं.
पी पी.
हां, स्ट्रॉबेरी ॲपल आहे, स्ट्रॉबेरी नाही आहे.
स्ट्रॉबेरी नाही, ऍपल आहे.
चला,
बिचारा म्हणत होता ना रिक्षावाला, एक्स्ट्रा 40 रुपये घेऊन चला.
एक्स्ट्रा 10 रुपये देत नाही. चल <laughs>
का बसा दानशूर कुठले, मीच बोलली नाही जायचं.
चला, रिक्षावाला येतोय आपल्याला पिकअप करायला. पटकन चला चला चला. <clears throat> छान लागतंय का? पक्का? हां चला.
त्यांची बायको येते आता, त्यांची बायको वाटते त्या डॉक्टर.
कुणाची? हा, मला पण वाटतं.
आलो घराकडे निघालो आता आणि डॉक्टर पण भेटले होते, त्यांनी क्लिनिक बंद केलं जस्ट. आणि आम्हाला म्हणत होते तुम्हाला सोडू का आम्ही, पण आम्ही ऑलरेडी बुक केलं होतं, त्यामुळे म्हणलं ठीक आहे चला नको म्हटलं. आता आलो आम्ही. ते म्हटले परत कधी असं श्रीला परत झालं उलट्या वगैरे तर परत कॉल करा मला, नाहीतर क्लिनिकला दाखवायला घेऊन या म्हटलं. तर चल ठीक आहे चला. तर मॅडम बसल्या तर बाबांपाशी. अगं पिणार आहे.
पे ना, पे पे पे. छान नाही आहे.
छान आहे छान आहे असं बोलायचं नाही. जंक फूड बाबा, खरं तर डॉक्टरांना मला बाबांचंच नाव सांगू वाटत होतं श्रीच्या जंक फूड खायच्या बाबतीत.
चावी चावी असं बस, चावी असते.
सगळ्यात जास्त जंक फूड इथले हेच खातात. चाललो होतो आणि <laughs> मॅडमला जात जात गार्डन दिसले. आता गार्डन मध्ये खेळायचंय, नको म्हटलं तरी पण ऐकत नाही.
डॉक्टरने हात लावल्यापासून जरा हेच झाली का? हा
खुश झाली का? ठीक झाली का?
हा ना.
हा ना, ठीक झाली. चला थोड्या वेळ खेळून देऊ. तब्येत ठीक नाही तरी पण किती नखरे आता.
किती वाजले?
मॅडम ठीक झाल्या, घरी चाललो होतो. 3:30 झाले तर.
थोडा वेळ आणलेस तरी बरे झाले असते डॉक्टरकडे घेऊन.
सागर म्हणते डॉक्टरकडे जाण्यापेक्षा इथंच घेऊन यायला पाहिजे नव्हतं. गार्डन मध्ये आल्यानंतर नीट झाले. आता आता अजून मान टाकून दिली. इतक्या वेळ खेळत होती. आम्ही तिला जबरदस्तीने घरी घेऊन चाललो की बाई चल बाय, नाही का बरं नाहीये तुला, औषध वगैरे पाहिजे. <laughs> तिला खेळायचंच आहे. एवढी एनर्जी येते तरी कुठून, दिवसभर काय खाल्लेलं नाहीये तिनं तरी पण. आणि आता घरी जायचं म्हणलं का <laughs> ORS.
पॉवर ऑफ ORS.
चला दूर आहे अजून घरी जायला. आणि अजून अजून ह्यांनी आज एक कांड केला.
काय गेलं?
उबेरला ॲड्रेस बरोबर नाही टाकला.
जरा ते मागच्या वेळेस टाकलं.
मॅडम झोपल्या परत अशक्तपणा आलाय, म्हणजे आहेच, पण गार्डनमध्ये खेळली होती त्यामुळे थोडंसं अजून पाय दुखायला लागले, पाय दाबून देते. घरी आलो होतं आणि आता अशा पण 4 वाजत आल्या, तर चहा वगैरे टाईम होईल, पण म्हटलं हिला थोडा वेळ झोपी लावा. आणि ती थोडंसं पिली ORS. तर ॲपलचा फ्लेवर आहे हा आणि एक मँगोचा आणला आहे. बघू आता कुठला पिते. थोडं थोडं पी बाळा, बरं वाटेल तुला. पी ना बाळू थोडंसं. दादू दुखतंय तुझं? आम्ही घरी पोचतोय तवर नाही तवर तर इकडं बघा फोन घेतलाच हातात. काय हो त्या फोनमध्ये एवढं? हा, आम्ही ह्यांचा फोन घरीच ठेवून गेलो होतो. स्वयंपाक झाला आणि श्रीला थोडंसंच खायला घातलं, तिने 4-5 घास खाल्ले. सागरला सोडायला तयार नाही आहे आणि खूप वेळा ते एकदा डाळ भात केला, एकदा शिरा केला, एकदा पोहे केले, त्यातलं काहीच खाल्लं नाही. थोडेसे शिऱ्याचे 2-3 घास खाल्ले तिने आणि ORS वगैरे पेली, पण डॉक्टर म्हणजे जास्त काय खाल्लं नाही आज तरी काय नाही, बट औषधं वगैरे पाजले तर त्यामुळं खाल्लं. ताप आला आहे थोडासा. आता सागर मी जेवायला बसलो, मी खिचडी केली, उपवास आहे मला, आणि त्यांना चपाती भाजी बनवली. तर आता जेवायला बसायला लागलो. ती मोबाईल दिला थोड्या वेळ दिला, आता आता शांत बसत नाही ते. जेवण झालं, किचन वगैरे आवरलं. सगळ्यांचा कॉल येत होता तिचं, तिला बरं आहे का, बरं आहे का. तर गावाहून आल्यानंतर श्री आजारी पडली, अचानक हॉस्पिटलला जावं लागलं. आम्ही काही आवरलं नव्हतं, काय नव्हतं. सहज क्लिनिकला कॉल केला का तर दिवसभर क्लिनिक बंद असतं, पण त्या दिवशी चालू होतं, म्हणजे बरं झालं. आणि त्यानंतर मी नजर काढली तिची, आपलं नाही का गावाकडं आजी वगैरे अशा नजर काढायच्या, मी तशी नजर काढली आणि बघितलं तर पातेल्याने पूर्ण पाणी शोषून घेतलं. म्हणलं हा नजर निघली, नजर निघली. परत मिठानी वगैरे पण नजर काढली का तर ती आजारी असली, घर एवढं शांत असतं, खूप टेन्शन येतं. असं वाटतं की बाबा आम्ही दोघं कोणी पण आजारी असलं ना तर काय वाटत नाही, पण ही एक अख्खं एकदम शांत घर होतं आणि बोलत नाही, खात नाही, काय नाही, त्यामुळं जरा जास्त टेन्शन येतं. बट आता खेळायला लागली आहे थोडंसं, उठ नका तर आज दिवसभर बेडवरनं उठली नव्हती, पण रात्री तिला औषधांनी वगैरे बरं वाटलं, म्हणलं बरं झालं. त्यात पातेलं बुडबुड वाजत होतं, श्री आणि मी बघत होतो. तर असं वाजलं की आमच्या इकडं असे पहिले म्हणायचे आजी ते की बाबा लय नजर झाली आहे श्रीला, मग मी पण म्हणलं लय नजर झाली. त्यानंतर मी फ्रूट्स वगैरे आणले होते, ते सगळं नाही का एका ह्यात ठेवून दिलं, फ्रीजमध्ये ठेवायला नको म्हणलं, आधीच तिला थोडंसं सर्दी वगैरे ताप येते, तर ते पटकन आवरून घेतलं आणि आपला व्हिडिओ इथेच एंड करू. बाय.